तिलारी धरण परिसरात मोठ्या प्रमाणावर सुरू असलेल्या गौण खनिज उत्खनन बंद करा या मागणीसाठी खानयाळे ग्रामस्थ गेले 6 दिवसांपासून उपोषणाला बसले आहेत. मात्र अधिकारी वर्ग या उपोषणाला गांभीर्याने घेत नसल्याचे चित्र दिसून येत आहे. यातच ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ राजेंद्र केरकर यांनी काल खानयाळे येथील उपोषणाला भेट देत धरणाच्या परिसरात केलेल्या उत्खननाची पाहणी त्यांनी केली व प्रशासनाच्या कारभाराबाबत नाराजी व्यक्त केली.
महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात येणाऱ्या दोडामार्ग तालुक्यातील खानयाळे आणि शिरंगे या गावाच्या सीमेवरती मी आहे, ज्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने पूर्णतया परिस्थितीचा त्या ठिकाणी लक्ष न देता कशा पद्धतीने परवाने दिलेले आहेत, त्यांनी दगडी खाण जी आहे ती सुरू करण्यासाठी, त्याचप्रमाणे क्रशिंग युनिट जे आहे क्रशर सुरू करण्यासाठी जे परवाने दिलेले आहेत, त्यावरून कळतं की आंधळं दळतंय आणि कुतळं पीठ खातंय ही जी म्हण आहे त्याची प्रचिती आपणाला या ठिकाणी येते. कारण जो परिसर तुम्ही यापूर्वी तिळारी कन्झर्वेशन रिझर्व्ह म्हणजे तिळारी संवर्धन क्षेत्र म्हणून घोषित केलेलं आहे, अधिसूचित केलेलं आहे, या ठिकाणी राखीव जंगल क्षेत्र आहे आणि अशा परिस्थितीत मागच्या बाजूला आपण बघतोय की तिळारीचा जलाशय आहे आणि एखादा जलाशय तुम्ही कोट्यावधी रुपये खर्चून निर्माण करतात, या ठिकाणच्या 7 गावातील लोकांना तुम्ही पुनर्वसित केलेलं आहे आणि असं असताना या ठिकाणी अशा प्रकारचे बेकायदेशीर व्यवसाय जे आहेत त्यांना चालना देणं हे पूर्णतः चुकीचं आहे. मी या कृतीचा निषेध करतो आणि महाराष्ट्र सरकारचे जे मुख्यमंत्री आहेत, ज्यांच्याकडे गृह खातं आहे, ते देवेंद्रजी फडणवीस आणि पर्यावरण मंत्री आदरणीय पंकजाजी मुंडे यांना विनंती करतो की त्यांनी ताबडतोब याची दखल घेऊन एकंदर ह्या खाणी, हे क्रशर युनिट जे आहेत ते ताबडतोब बंद करण्यासाठी त्यांनी सूचना द्याव्यात. कारण पर्यावरणीय कायदे कानून यांचं म्हणजे बिमोड करूनच हे क्रशर या ठिकाणी चालू आहे.